जागा वीस, बरोबर. त्यातली अनुसूचित जातीला आपल्याकडची एक जागा जाते. तर ती जागा काय झालं की मागच्या वेळी आपली महिला होती म्हणून आता ती महिलेला देऊ नका असं हे म्हणताय, गॅझेट म्हणताय आपलं. मग ती अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवा. मग त्याच्यात सर्वसाधारण अनुसूचित जातीचा पुरुष उभा राहील, महिला उभी राहील, कुणी राहील. पण ते काय तुम्हाला अजून एक सांगायचं तर अ आणि ब असं आहे ना आता, तर अ मध्ये सगळ्या महिला येणार आणि ब मध्ये पुरुष येणार. पण या केसमध्ये काय केलं त्यांनी, हे केलंय, पुरुष दिलाय ना ब मध्ये, आता दहा मध्ये, आता तिथं महिला होती, पूर्वी महिला होती ना, तिथं आता पुरुष. आता तुमचे थोडक्यात म्हणजे आरक्षण जे काढायचंय ते फार मोठं काढायचं नाहीये किंवा त्याच्या फार चिठ्ठ्या नाहीये. अनुसूचित जाती तर आपलं जवळपास फायनल झालं. राहिले तुम्हाला नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्याच्यामध्ये तीन महिला आहेत, बरोबर, तीन महिला आहेत, कारण तीन महिला त्यांनी दिलेल्या आहेत आणि दोन नागास नागरिकांच्या मागास परि प्रवर्गाचे सर्वसाधारण जागा आहे, म्हणजे हे पाच झाले. म्हणजे तीन महिला तिकडे झाल्या नामप्रमध्ये आणि सात महिला अजून सर्वसाधारण आहे. म्हणजे फिफ्टी पर्सेंट महिलांचं आरक्षण आपल्याला हे दाखवावं लागेल. फिफ्टी पर्सेंट, तर फिफ्टी पर्सेंट तुम्हाला कुठे दिसेल? सात आणि तीन दहा झाले ना, बरोबर आहे ना, सात आणि तीन दहा झाले, दहा मध्ये एक गेली, बरोबर, वरच्या नऊ मध्ये तुम्हाला नऊ द्यावे लागणार आहेत आणि त्या सगळ्या अ मध्ये द्याव्या लागणार. आता एक झालं की आता आपण काय करणार, पहिल्यांदा पाच चिठ्ठ्या ओबीसीच्या काढणार, नामप्रच्या नऊ मधून काढणार, कारण दहा तर आपल्याला बाजूलाच ठेवावं लागेल, बरोबर. लक्षात येतंय? कुणाला काही शंका आहे?
नऊ मधून पाच चिठ्ठ्या काढणार आणि त्या पाच चिठ्ठ्यामधून तीन चिठ्ठ्या ह्या महिलांसाठी काढणार आहोत. लक्षात आलं तुमच्या? तुला शंका आहे का? आता कोण मुलगा कोण इकडे बाळा. चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आता यामध्ये आपण काय